मी माफी मागणार नाही असं कुणाल कामरांनी म्हटलंय. माझ्या शोसाठी हॅबिटॅट स्टुडिओ जबाबदार नाही असंही कामरांनी स्पष्ट केलंय. मी घाबरत नाही, मी कुठेही लपून बसलेलो नाही. पोलीस आणि तपास यंत्रणांचे सहकार्याने वागण्यास तयार असल्याचं कुणाल कामरांनी सांगितलंय. या कालच्या व्यंगगाण्याबद्दल एकंदरीत त्या संपूर्ण वक्तव्याबद्दल आता स्पष्टीकरण कुणाल कामराकडून देण्यात आले. तर काय ट्विट केलंय आपण पाहूयात.
माझा नंबर लीक करून काही लोक मला सतत फोन करत आहेत. सर्व अनोळखी फोन माझ्या व्हॉइस मेलवर जातात. तिथे तुम्हाला तेच गाणं ऐकायला मिळेल ज्याचा तुम्हाला तिरस्कार आहे. मी जे बोललो तेच आधी अजित पवार एकनाथ शिंदेंना बोलले होते. मी माफी मागणार नाही. मला या जमावाची भीती वाटत नाही. कोणत्याही कायदेशीर कारवाईला सामोरं जाऊन पोलिसांना सहकार्य करेल. माझ्या विनोदानं संतप्त होऊन तोडफोड करणं योग्य असेल तर हॅबिटॅट हॉटेलमध्ये पूर्वसूचना न देता हातोडा मारला गेला. यांच्याविरुद्ध निष्पक्षपणे समान कायदा लागू केला जाईल का, असा प्रश्न देखील त्याने सरकारला विचारला.